फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
श्रावणाच्या स्वागतासाठी आगळावेगळा उपक्रम. विश्वात्मा असोसिएशनकडून खंबाळे येथे वृक्षारोपण. विटा येथील विश्वात्मा सोशल असोसिएशनच्या वतीने हिरवाईने नटलेल्या सुंदर पवित्र अशा श्रावण महिन्याचे स्वागत वृक्षारोपण करून करण्यात आले. खंबाळे हद्दीतील वनक्षेत्रात विविध प्रकारची जंगली व उपयुक्त सुमारे 250 झाडे लावण्यात आली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांच्या पर्यावरणपूरक दृष्टीमुळे व मेहनत आणि प्रयत्नामुळे विश्वात्माच्या माध्यमातून विविध पर्यावरणपूरक व जनहिताची कामे करण्यात आली आहेत. बियारोपण, वृक्षारोपण, बिया संकलन, वृक्ष संवर्धन, आरोग्य शिबिरे, पर्यावरण रक्षण पूरक फलक लावणे, सुळकाई डोंगर, भांबर्डे परिसर व तालुक्यात विविध ठिकाणी वृक्षारोपण असे उपक्रम राबविण्यात आले आहेत. वृक्षारोपण मोहिमेत विश्वात्माचे संस्थापक डॉक्टर मानाजी कदम, पर्यावरण रक्षक माधव रोकडे, डॉक्टर प्रताप वलेकर, कुलदीप रोकडे, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, शुभम रोकडे, डॉक्टर स्नेहाताई कदम, निलेश रोकडे, गजानन बाबर, हर्ष रोकडे, हेमंत कांबळे, मैथिली रोकडे, निधीश रोकडे, धनंजय बाबर, पार्थ रोकडे, सतीश गायकवाड, प्रज्वल रोकडे, गजानन गायकवाड, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, तुषार कदम, सोमनाथ सूर्यवंशी, शिवराज कांबळे, अभिजित कांबळे आदी पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते सहभागी होते.